दिनांक 11 फेब्रुवारी रोजी पद्मशाली समाजाचे कुलदैवत महर्षी मार्कंडेय महामुनींची जयंती आहे. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही दत्तनगर इथं जय मार्कंडेय बहुउद्देशीय सामाजिक संघटनेच्या वतीनं श्री मार्कंडेय महामुनींच्या मूर्तीची प्रतिष्ठापना मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात करण्यात आली. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सिद्धेश्वर कमटम, अशोक बल्ला, प्रवीण पेद्राम, शशिकांत वन्नम, चंद्रशेखर सरगम, उमेश अंबाल, नारायण गुडेली, स्वप्नील मादगुंडी, आकाश दोड्डी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी श्री मार्कंडेय महामुनींची विधिवत अशी आरती करण्यात आली.
ओम नमः शिवाय मंगलम, ओम नमः शिवाय मंगलम, मा मंगलम मार्कंडेय मंगलम, आत्रिपुत्रे मार्कंडेय नित्यमंगलम, आत्रिपुत्रे मार्कंडेय नित्यमंगलम. ओम मंगलम ओंकार मंगलम, ओम नमः शिवाय मंगलम, मा मंगलम मकार मंगलम, महादेवनी दया सिंधु ईश मंगलम.
गेल्या 8 वर्षांपासून मार्कंडेय जयंती उत्सव साजरा करण्यात येत असल्याचं जय मार्कंडेय संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सिद्धेश्वर कमटम यांनी सांगितलं.
2009 साली स्थापना झालेली आहे. 2009 सालापासून आजपर्यंत दर मार्कंडेय जन्मोत्सव निमित्त आपण आंध्रदत्त चौक येथे जयंती, 5 दिवसाची जयंती साजरा करतो. या 5 दिवसात विविध कार्यक्रम घेतले जातात. पूजा आरती प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते, मान्यवरांच्या हस्ते पूजा करण्यात येते. त्यानंतर प्रसाद वाटप होते. सर्व क्षेत्रातून सर्व मान्यवरांच्या हस्ते पूजा करण्यात येते.
या प्रसंगी मोहन तुम्मा, श्रीनिवास दिड्डी, बाबू बंधाराम, शुभम बल्ला, नरेश बंधाराम, गणेश बत्तुल, सनी कोंडा, विजय निली आदींची उपस्थिती होती.